नमस्कार. शालेय व्यवस्थापन समिती सभा सूचना, सभा क्रमांक आणि दिनांक आपणाला या ठिकाणी लिहायचा आहे. शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक 9/2024 रोजी शाळेत सकाळी ठीक 11 वाजता शालेय व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचून इतिवृत्तास मंजुरी देणे. UDISE भरण्याचे नियोजन करणे. 3. अपूर्व विज्ञान मेळावा नियोजन करणे. 4. अध्ययन निष्पत्तीवर चर्चा करणे आणि 5. ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. अनुक्रम नंबर, सदस्याचे नाव, पद, स्वाक्षरी आणि शेरा. तर सभेतील उपस्थिती यासाठीही हेच कॉलम आहेत. यानंतर प्रत्यक्ष अहवाल. शाळा व्यवस्थापन समितीच्या वार दिनांक 9/24च्या सूचनेनुसार शाळा व्यवस्थापन समितीची सभा वार दिनांक 9/2024 रोजी या शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 13 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री व उपाध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून शाळा व्यवस्थापन समितीची सभा सुरू करण्यात आली. सभेमध्ये या विषयावर चर्चा होऊन ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचून इतिवृत्तास मंजुरी देणे. ठराव क्रमांक 1 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षक श्री यांनी सर्वांना वाचून दाखवले. या सभेत घेतलेल्या सर्व विषयावर शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी सांगोपांग चर्चा केली व इतिवृत्तास मंजुरी दिली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक आणि अनुमोदक विषय क्रमांक 2, UDISE माहिती भरण्याचे नियोजन करणे. ठराव क्रमांक 2, वार दिनांक 9/24 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये शाळेतील UDISE माहिती भरण्याचे नियोजन, UDISE प्रणालीमध्ये खालील प्रकारे क्रिया करण्यात यावे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशन करणे, विद्यार्थी आधार कार्ड, विद्यार्थी माहितीचा फॉर्म भरणे, शाळेतील शिक्षक माहिती अपडेट करून घेणे, मोफत पाठ्यपुस्तक माहिती, दहावीचा निकाल भरणे, दिव्यांग विद्यार्थी माहिती अपडेट करणे, शाळेची भौतिक सोयीसुविधांची माहिती, PGI संदर्भातील बाबींची अचूक माहिती तपासून खात्री करणे या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 3, अपूर्व विज्ञान मेळाव्याचे आयोजन करणे. ठराव क्रमांक 3, वार दिनांक 9/24 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत विज्ञान व गणित विषयाच्या गुणवत्तेचा दर्जा टिकवून ठेवणे व त्याच्या संवर्धनासाठी ABSL activity based learning हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये विज्ञान व गणिताची आवड निर्माण व्हावी, तसेच निरीक्षणाच्या माध्यमातून कृती व प्रात्यक्षिक यावर भर देऊन विद्यार्थ्याचे विज्ञान व गणित विषयाचे अध्ययन होणे आवश्यक आहे. इयत्ता पाचवी ते सातवी एक गट व आठवी ते दहावीसाठी गट करून प्रयोगाची मांडणी करावी. तसेच प्रत्येक गटातून 3 नंबर काढून तालुका स्तरावर पाठवण्यात यावे याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 4, अध्यापन निष्पत्तीवर चर्चा करणे. ठराव क्रमांक 4, वार दिनांक 9/2024 रोजी शाळा व्यवस्थापन समितीची सभा आयोजित करण्यात आली. शैक्षणिक मूल्यमापन प्रक्रिया ही अध्ययन, अध्यापन, शिक्षण प्रक्रियेचा दर्जा आणि परिणामी एकंदर शैक्षणिक व्यवस्थावर परिणाम करते. शाळा, शिक्षक, विद्यार्थी, पालक हे मूल्यमापन पद्धतीबाबत अत्यंत संवेदनशील असतात. शैक्षणिक मूल्यमापन पद्धती नजरेसमोर ठेवून सर्व शैक्षणिक प्रक्रियेचे नियोजन व कार्यवाही होते. शैक्षणिक मूल्यमापन प्रक्रियेत उणिवा, त्रुटी, विद्यार्थ्यांनी विषय शिकवल्यानंतर काय साध्य झाले पाहिजे, त्याला कोणती कौशल्य आत्मसात झाली पाहिजे, कुठल्या क्षमता झाल्या पाहिजेत, यालाच लर्निंग आउटकम किंवा अध्ययन निष्पत्ती असे म्हणतात. शैक्षणिक सत्राच्या शेवटी विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या क्षमता आत्मसात केल्या हे पाहायला पाहिजे. या क्षमता म्हणजेच अध्ययन निष्पत्ती होय. वर्गाच्या प्रत्येक वर्षीच्या क्षमता ठरवलेल्या असतात. मुलांनी त्यात प्रावीण्य असायला हवे. अशा बाबतीत अध्ययन निष्पत्ती साध्य झाले असे म्हणता येईल. सर्व विद्यार्थ्यांना वर्षाच्या शेवटी त्या इयत्तेसाठी निश्चित केलेल्या अध्ययन क्षमता प्राप्त होणे. साधन तंत्राच्या मदतीने अध्ययन अध्यापन होणे गरजेचे आहे. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेत सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 5, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. सचिव, शाळा व्यवस्थापन समिती. अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती. धन्यवाद.